बोलला की सुनेत्रा पवारांची शपथ, चेतन बोलला की ते कुठेतरी बरोबर वाटलं नाही, लोकांच्या मनाला न पटणार आहे. पण अजून एक मला असा एक प्रश्न नेहमी पडतो की सुनेत्रा पवार ह्याच्या आधी सक्रिय राजकारणात फारशा नव्हत्या किंवा त्यांचा चेहरा तेवढ्या तडफेने दाखवण्यात पण नाही आला की भावी.
हे हे जरा मी तुम्हाला सांगतो का, हे जे बोललं जात आहे ना आता ते थोडं I will contradict. मी मध्ये विद्या प्रतिष्ठानला पण काही दिवस गेलो होतो आणि बारामतीत पण फिरलो. सो ॲक्च्युली बारामतीच्या समाजकारणामध्ये तिथल्या एनजीओज असतील, तिथली चॅरिटी असेल, विद्या प्रतिष्ठानमध्ये जे जे कार्यक्रम आयोजित केले जातात ते उद्घाटन असतील वगैरे वगैरे, इथं सगळीकडे सुनेत्राताई प्रचंड ॲक्टिव्ह आहेत. फक्त ते म्हणजे अजितदादा महाराष्ट्राच्या लेवलला उपमुख्यमंत्री म्हणून ऑफकोर्स ती पॉवर पण आहे आणि तेवढं काम पण आहे मोठं म्हणून दिसत होते. पण बारामतीमध्ये जर तुम्ही हे बोलले तर सुनेत्राताईंचा चेहरा पण, काम पण आणि ॲक्टिव्हिटी पण, ठीक आहे, ही प्रचंड आहे. सो फॉर बारामती किंवा सक्रिय राजकारणात जरी नसल्या तरी समाजकारणात मात्र शी is very active. हे बऱ्याच लोकांना माहित नाही. बारामतीत जाऊन जेव्हा तुम्ही बोलता तेव्हा कळतं काय पोरांच्या क्रिकेट टीमला क्रिकेट किट लागलं तरी सुनेत्राताई देणार, इथपर्यंत ॲक्टिव्ह आहे.